नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण करमाळा तालुक्यातील पंचायत समिती समोर उभा आहोत. या ठिकाणी आता आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाण्याचा अपव्यय होतोय. मग हा अपव्यय नेमका कसा होतोय ह्याचं एक आता आपण हा ग्राउंड रिपोर्ट करतोय. या ठिकाणी आता आपण पाहिलं तर हा नळ आहे आणि ह्या नळाला इथं पाण्याची बाटली लावली आहे, हे तुम्ही पाहू शकता. ज्यावेळेस नळाला प्रेशर येतो, आता हे पाणी इथं वाहतं आहे, हे नळाला हे बाटली लावलेली आहे, टोपण सुद्धा नाही आहे. आणि ज्यावेळेस नळाचा न पाण्याचा प्रेशर येतो आहे त्यावेळेस हा प्रेशर पाण्या पाण्यामुळे का होतं, आता तिथं तुम्ही पाहू शकता एवढा मोठा पाण्याचा ढोस असलेला आहे. आणि या यामुळे काय होतं, ह्या पंचायत समितीच्या आवारामध्ये ह्या पाण्यामुळे डुकरे, कुत्री, परत आपले पाळीव जनावरे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इथं वावर करतायत, घाण करतायत. आणि इथंच कडेला तहसील कार्यालय असेल, बालविकास म प्रकल्प अधिकाऱ्यांचं कार्यालय असेल, भूमी अभिलेख कार्यालय, त्याचप्रमाणे या ठिकाणी बांधकाम विभागाचं कार्यालय आणि विविध असे इथं झेरॉक्सचे किंवा स्टॅम्प पेपरचे किंवा इतर प्रत्येक खेती इथं दुकानं आहेत, जेणेकरून इथल्या लोकांना सर्वच ज्या सोयीसुविधा आहेत तहसील संबंधितल्या किंवा पंचायत समिती संदर्भातल्या किंवा इतर कार्यालयांसंदर्भातल्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या एकाच ठिकाणी मिळाव्यात हा उद्देश ठेवून या ठिकाणी सर्व कार्यालय आहेत. प आणि त्याच उद्देशाने इथं लोकंसुद्धा मोठ्या प्रमाणात दररोज असतात. करमाळा पंचायत समितीसमोरच मोठ्या प्रमाणात जर पाण्याचा अपव्यय होत असेल तर या ठिकाणी ग्रामपंचायत असेल किंवा इतर ठिकाणी जे का करमाळा पंचायत समिती ही मोठ्या प्रमाणात जर सांगत असेल की पाणी वाचवा, जीवन वाचवा आणि उद्याचं जे येणारं भविष्यकाळ आहे हे वाचवा असं जर म्हणत असेल तर याचा कुठेतरी विचार होणं आता गरजेचं आहे. या ठिकाणी आपण पाहिलं की हा पाण्याचा मोठा ढोह या ठिकाणी साचलेला आहे. या ठिकाणाहून येता जाता जे पाणी असेल ते नागरिकांच्या अंगावर उडतं, तरीसुद्धा ही मानसिकता आहे ही लोक कशी तरी सांभाळून अधिकारी वर्गाला नेमका ह्याचा जाब कोणी विचारायचा ह्या ह्या मानसिकतेतनं लोक कोणी काही बोलत नाही. परंतु आता ही जे आहे या ठिकाणचा जो पाण्याचा अपव्यय आहे किंवा इतर ह्या आपल्याला जरी ही छोटीशी बाब वाटत असेल तरीसुद्धा ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण की करमाळा तालुक्यातील ग्रामपंचायतीमध्ये करमाळा पंचायत समितीमधून वेगवेगळे संदेश, वेगवेगळे विषय हे ग्रामपंचायतीला दिले जातात. आता त्या अनुषंगाने हा विषय करमाळा पंचायत समितीतील अधिकारी, संबंधित अधिकारी हे किती दिवसात सोडवतात आणि यावर काय उपाययोजना करतात हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. तरी येत्या काळामध्ये हा जर विषय लवकर जर सुटला नाही तर इथं जी डुकरं असतील किंवा जे पाळीव प्राणी असतील, कुत्रे असतील, हे इथं आल्यामुळे किंवा इथल्या पाण्यामध्ये म्हणजे तरंगविहार, पाण्यामध्ये तरंगविहार करतात, त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात घाण साचते. तर या त्या काळामध्ये हे लवकर स्वच्छ होणं तितकंच गरजेचं आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी करमाळा येथून सिद्धार्थ वाघमारे.